की एनडीए म्हणजे नेमकं काय, काय होतं, कशी ॲडमिशन घ्यावी? तर अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला वारंवार विचारला जातो विद्यार्थ्यांकडून, अतिशय बेसिक, की एनडीए म्हणजे नेमकं काय? कारण सातवी, आठवी, नववीला जेव्हा विद्यार्थी येतात त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये एक आशा जागृत होते, त्यांना अ, अशी इच्छा असते की डिफेन्समध्ये आपण करिअर करावं. मात्र नॅशनल डिफेन्स अकॅडमी नेमकी काय आहे, तिथं काय होतं, कशी ॲडमिशन घ्यावी, हा महत्त्वाचा प्रश्न त्यांच्या मनात असतो. त्याचं उत्तर काय द्याल?
एनडीए ही नॅशनल डिफेन्स अकॅडमी हा आपण जर बघितलं की सरकारी नोकरीमध्ये दोन प्रकार, वेगवेगळे प्रकार, डिफेन्स साईट एक आणि एक सिव्हिल साईट, ज्यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचे ऑफिसर बनण्यासाठीची जी परीक्षा असते ती असते एन डी एची परीक्षा. एन डी एच्या माध्यमातून जे विद्यार्थी त्या ठिकाणी भरती होतात ते डायरेक्टली आर्मी किंवा नेव्ही, एअरफोर्स यामध्ये ऑफिसर पदापर्यंत जातात, अधिकारी पदापर्यंत पोहोचतात. सर्वात कमी वयाचे अधिकारी बनणारी परीक्षा म्हणून एन डी एकडे बघितले जाते. ही परीक्षा यू पी एस सीच्या माध्यमातून घेतली जाते. यू पी एस सीच्या दोन प्र परीक्षा असतात, त्यामध्ये एन डी एची परीक्षा सर्वात महत्त्वाची परीक्षा मानली जाते. सोळा वर्षानंतर, म्हणजेच ज्या मुलाचं वय सोळा वर्ष आहे, दहावी त्यांनी त्या ठिकाणी पार केलेली आहे, हे विद्यार्थी एन डी एची तयारी करतात आणि नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होतं. याचं ट्रेनिंग सेंटर आपल्या पुणे इथेच आहे महाराष्ट्रामध्ये आणि ती जाण्याची ओढ प्रत्येकाला असते. प्रत्येकाला वाटतं की मला एन डी एला जायचं आहे, पण याच्यासाठी काही टप्पे आहेत. एन डी एची परीक्षा पास करावी लागते आणि ते विद्यार्थी सहज पद्धतीने चांगला जर अभ्यास केला, त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच एन डी एमध्ये जाऊ शकतात.